नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील यूट्यूब व फेसबुक या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत झुरखेडा, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव या ठिकाणी बागेश्वर सरकार धीरेंद्र शास्त्री महाराज यांची हनुमान कथा ऐकण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या अं, मनोज पाटील या ब्लॉग चॅनलमध्ये, युट्यूबमध्ये, फेसबुकमध्ये. आणि एक विषय सांगायचा जर झालं तर अं, आज या ठिकाणी अं, जी कथा ला- हनुमान कथा लावण्यात आली, सुरू करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी इथे जेवणाची भोजन जेवण भोजनाची व्यवस्था देखील केलेली आहे. परंतु हे वातावरण आणि पाणी पडल्यामुळे तरी असो, भाविकांची काही अं, कमी नाही आहे. आता या ठिकाणी अं, आम्ही आता या ठिकाणी हे पहा, एक अ, खिचडी, अ, दोन प्रकारची, एक तिखी आणि फिकी.
नाही हो, आम्ही वाढ
हे काय आहे वो?
लापशी.
हा, हे लापशी आणि हे इकडे खिचडी असं अ, बनवण्यात आलेलं आहे.
लापशी.
आणि अ, अ, मोठ्या संख्येने अ, भाविक या ठिकाणी अ, जे- जेवणाचा स्वाद घेत आहेत. आणि हे पहा, लाईट वगैरे सर्व सुविधा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि स्वयंसेवक देखील अगदी अ, जोमानं, म्हणजे एक होशनं अगदी चांगल्या प्रकारे काम करत आहे. आणि असं अ, जातो.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात आम्ही आलेलो आहे अ, बागेश्वर सरकार यांच्या कथेसाठी झुरखेडा, तालुका धरणगाव. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, भंडाऱ्याचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे. जे भाविक या पंडालमध्ये मुक्कामी आहेत त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. तर अगदी छान या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. अ, पाऊस अ, काल झाला होता तरीही भाविकांची संख्या अ, कमी झालेली नाहीये. तर दादांनी नुकतीच माहिती दिली. तर अशा प्रकारची व्यवस्था आता आम्ही अ, ज्या ठिकाणी अ, स्वयंपाकाचे म्हणजे साहित्य किंवा स्वयंपाक सुरू आहे त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जातोय आता. तर चला तर मग मग याच्यानंतर आम्ही मेन मंडपात अ, जाणार आहोत. आणि हा रात्रीचा सीन आहे, रात्रीची वेळ आहे. चला तर मग या ठिकाणी गुरुकृपा केटर्स, गुरुकृपा केटर्स या ठिकाणी पाहू शकतात स्वयंपाक सुरू आहे आणि वेगवेगळ्या भाजीपाल्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. गाजर
गाजर वगैरे.
पाहू शकतात या ठिकाणी टोमॅटो.
दूरपर्यंत पहा, स्वयंपाकाची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली.
आज दिव्य दरबार होता व सकाळी अकरा वाजेपासून अ, भोजन व्यवस्थेमध्ये अखंड न पडता खंड न पडता कंटिन्युअस आज अ, पुलाव व पुलाव आणि लापसी यांचा महाप्रसाद होता व तो कंटिन्युअस चालू आहे. जवळपास एकशे दहा साडे हा साडे दहा अकरा वाजे चालू आहे.
सकाळी दहा वाजेपासून जेवणाचा कार्यक्रम चालू आहे.
जवळपास एकशे दहा बघून इतका प्रसाद हा पुलावचा झालेला आहे व लापसी त्याच्याबरोबर चालूच आहे.
कोणाचं
बस बस आता.
करो सुरू.
आज आमच्या झुरखेडा निमखेडा गावाच्या या पंचक्रोशीच्या भूमीवर बागेश्वर दादांचे बाबांचे पंडित धीरेंद्र शास्त्री यांचं आज या हनुमंत कथेच्या आणि आज सकाळी दिव्य दरबाराचा हा तिसरा दिवस होता. आज जवळजवळ त्या ठिकाणी दोन लाखाच्या आसपास लोक एकत्र आले असतील, दोन लाखाच्याही पुढे, कारण आतापर्यंत स्वयंपाकाच्या म्हणण्यानुसार शंभर पातेलं स्वयंपाक, एक पूर्ण ट्रॉली लापसीची, असे जवळजवळ इथे सत्तर ते ऐंशी हजारच्या वर लोकांनी जेवण केलेलं आहे आणि भाविकांनी.
भाविकांनी जेवण केलेलं आहे.
आणि अजूनही कमीत कमी पंचवीस ते तीस हजार भाविक या महाप्रसादाचा लाभ घ्यायचे बाकी आहेत. ज्याला कथा संपेल त्यावेळेला ते भाविकही या महाप्रसादाचा लाभ घेतील आणि अतिशय उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये आजपर्यंत ईश्वराच्या कृपेने फक्त पावसाचं थोडंफार अवकाळी पावसाचं संकट सोडलं तर दुसरं कुठलंही आपत्ती परमेश्वराच्या कृपेने या कार्यक्रमाला आली नाही.
लाभ घ्यायचे तरी असू द्या, तरी भक्तांचे
आलेला प्रत्येक भाविक हा या ठिकाणी सुखरूप आलेला आहे आणि आतापर्यंत तो सुखरूप पोहोचलेला आहे. पुढचे दोन दिवसही अशाच पद्धतीने प्रत्येक भाविक हा सुखरूप यावा आणि सुखरूप जावा. या ठिकाणी दोघंही वेळेला होणारा महाप्रसादाचा लाभ त्यांनी मोठ्या प्रमाणावर घ्यावा. ही सगळ्या निमखेडा झुरखेडा या गावकरीच्या वतीनं मी बागेश्वर धामच्या कृपेनं परमेश्वरावर तेवढीच विनंती करतो. नमस्कार, धन्यवाद.
मी सर
जय श्री. आज मी गावात झुरखेडा गावाचा लोकनियुक्त सरपंच असून आमच्या गावावर आणि परिसरात माननीय धीरेंद्रजी शास्त्री महाराजांचा कार्यक्रम आहे. तिथं आज दिव्य दिव्य दरबार व कथेचं आयोजन करण्यात आलेलं होतं शनिवार निमित्ताने. तर महाराजांच्या कथेसाठी विविध जिल्ह्यातील किंवा शहरातील इथं भाविक आलेले होते. त्या पावसाच्या अभावी आम्हाला थोडासा त्रास झाला, पण भाविकांना थोडासाही त्रास होऊ नये याची काळजी आम्ही परिपूर्ण घेतली आणि इथून भाविक सुखरूप घरी जातील याची पोलिसांमार्फत किंवा आमच्या स्वयंसेवकांमार्फत परिपूर्ण काळजी घेण्यात आली. कोणी आमच्या इथून महाप्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय जाऊ नये हे सगळ्यांनी काळजी घेतली. आमचे सर्व स्वयंसेवक काही प्लेट वगैरे धुण्यासाठी आहेत, काही धान्य भांडारात आहेत, काही आपल्या मंडपात आहेत, आपल्या स्वयंपाकगृहात आहेत. सगळे स्वयंसेवकांनी एकदम आनंदित काम करत आहात. पथराड, झुरखेडा, निमखेडा, धार, शेरी, वंजारी, कपाट सर्व परिसरातील गावांनी खूप मेहनतीने काम चालू आहे. सर्वांचे सहकार्य आम्हाला लाभत आहे आणि जे दाते आहेत ते दाते आजही आम्हाला सगळं सुखरूपपणे सगळं सेवा पुरवत आहेत. तसंच आम्ही माननीय गुलाबराव पाटील यांचे आभारी आहोत की त्यांनी आम्हाला सगळं फोन केल्याबरोबर जे माहिती पाहिजे ते मिळत आहे. तसंच गिरीश भाऊ गिरीश भाऊंचेही आभार आहेत, माननीय मनीष जैन साहेबांचे आभारी आहोत. जे जे दाते आहेत आमचे विविध प्रकारचे सर्व आम्हाला पुरवत आहेत. जसे जसं पद्धतीने आम्हाला आवश्यकता आहे त्या पद्धतीने आम्ही मागणी करतोय, त्या पद्धतीने आम्हाला देवाच्या कृपेने सगळं मिळत आहे. त्यासाठी आम्ही सर्व दात्यांचे आभारी आहोत आणि आमच्यातर्फे सर्व दात्यांना जे काही लाभेल देवाकडून ते मिळो हे आमचे प्रभूचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम. आज आमचा कथेचा तिसरा दिवस अगदी आनंदाने इथं पार पडत आहे. सर्व भाविक आज आमचं सगळ्यांना मी इथं एक सांगू इच्छितो की भाविकांची जास्तीत जास्त व्यवस्था कशी होईल यासाठी आमचे स्वयंसेवक रात्रंदिवस मेहनत घेत आहेत. परिसरातील हजारो स्वयंसेवक पार्किंग व्यवस्था असेल, अन्न भांडार असेल, भोजन व्यवस्था असेल, नंतर मंडपात असेल, वेगवेगळ्या प्रकारची सेवा सर्व स्वयंसेवक निस्वार्थपणे इथं सगळे सेवा देत आहेत. आणि अ, सर्वांकडून, सर्व दात्यांकडून आम्हाला न सांगता अन्न अ, अन्नासाठी, अन्नदानासाठी मदत होत आहे. जय श्रीराम.
पहा, हे, हा, अ, दादांनी त्यांना जे स्वयंसेवक होते त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते ते स्वयंपाकगृहात अ, जवळजवळ पहा तुम्ही अ, अगदी गरम गरम अ, स्वयंपाक या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि सर्व महिला एका अ, भक्तिभावनेने या ठिकाणी अशा प्रकारे अ, स्वयंपाकाचे नियोजन करून अगदी अ, हो भक्तांसाठी अगदी व्यवस्थित अ, अ, स्वयंपाक वगैरे असं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हे पहा तुम्ही, हे चुलीवरची पोळी असं या ठिकाणी.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता श्री हनुमान कथा व भव्य दिव्य एकशे आठ कुंडी रुद्रयोग महायज्ञाचं हे स्टेज आहे आणि आता मी या ठिकाणाहून मध्ये प्रवेश करतोय. तर बघा तुम्ही, भव्य दिव्य असं स्टेज या ठिकाणी आणि सुंदर असं डेकोरेशन, एक उत्साहाचं वातावरण, खरंच खूप चांगल्या प्रकारची सुविधा, चांगल्या प्रकारचं डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लाइटिंगची व्यवस्था केलेली आहे. दादा, असं मागे येऊन जा, तुम्ही मागे जा आणि हे दाखवा. हा. बघा, ह्या हा भव्य एकशे आठ कुंडी यज्ञ मध्ये पाहू शकतात. दादा इकडे एक मिनिट, मध्ये दाखवा, पुढे या, पुढे या, मध्ये दाखवा, इकडे इकडे या. पाहू शकतात तुम्ही या ठिकाणी रांगेने सकाळी या ठिकाणी यज्ञांची म्हणजे व्यवस्था केलेली आहे. ओके,
बोल.
नमस्कार. आज आम्ही झुरखेडा निमखेडा या गावी धर्मगुरू धीरेंद्र शास्त्री यांचं हनुमंत कथेचं जे आयोजन आयोजक ग्रामस्थ करत आहेत त्या कथेच्या श्रवणासाठी आम्ही आज आलो. इथे दिव्य दरबार व कथेचं आम्ही श्रवण केलं. एक चांगल्या पद्धतीचं वातावरण इथे आम्हाला दिसतं. भक्तिमय वातावरणात सर्व भक्त इथे शांततेत बसलेले. त्याचप्रमाणे इथे जे स्वयंसेवक आहेत, मंडपातली व्यवस्था असेल, सुरक्षिततेची व्यवस्था असेल, भोजन मंडप असेल, स्वच्छता असेल, या संदर्भामध्ये चांगल्या पद्धतीची काळजी घेत आहेत. कोणाला वैद्यकीय अडचण आली तर वैद्यकीय या संदर्भात सुद्धा सूचना देत आहेत आयोजक. आणि मी या कार्यक्रमाला ज्या ज्या दात्यांनी हातभार लावला त्यांचंही आजच्या प्रसंगी आयोजकांच्या वतीने मी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो की अशा दात्यांमुळे असे मोठे कार्यक्रम होत असतात. आणि आम्हाला या कथेमध्ये हनुमंताच्या बाबतीमध्ये चांगल्या पद्धतीची माहिती आम्हाला पीठाधीश्वर bageshwardham यांच्याकडून मिळाली. धन्यवाद.
हा, बोला.
नमस्कार. आज झुरखेडा निमखेडा येथे होत असलेल्या या दिव्य अशा हनुमंत कथेसाठी आज श्रवणाचा योग आला. इथे पीठाधीश्वर bageshwardham आदरणीय श्री धिरेंद्र शास्त्री यांचं कथा श्रवण करण्याचा आज योग आला. पावसाळी वातावरण असताना सुद्धा भाविक भक्त ची मोठी गर्दी इथे जमलेली होती. अगदी शांततेत सर्वांनी कथा श्रवण केली. हनुमंताविषयी चांगल्या पद्धतीची माहिती आम्हाला महाराजांनी दिली व आपल्या सनातन वैदिक हिंदू धर्मासाठी ही खूप मोठी अशी प्रेरणादायी आहे आणि असे कार्यक्रम तरुणांनी, आयोजकांनी घेतले पाहिजेत असं मला व्यक्तिशः वाटतं. आज इथे पेंडॉलमध्ये कथेच्या ठिकाणी आयोजकांनी काही वैद्यकीय असतील त्या बाबतीत सूचना दिल्या आहेत. भोजनाच्या इथे आम्ही महाप्रसाद घेतला, तिथे चांगली व्यवस्था बघितली. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये, सुरक्षेच्या बाबतीमध्ये सगळं प्रशासन चांगल्या पद्धतीचं स्वयंसेवक व आयोजक घेत आहेत. व आजच्या प्रसंगी ज्या आयोजकांनी या कथेसाठी हातभार लावला, दातृत्व दिलं, त्यांच्या सुद्धा मी आज आजच्या प्रसंगी आयोजकांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी चोपडा तालुका आडगावहून आलेलो आहे. इथे कथेसाठी झुरखेडा गावामध्ये आलेलो आहे. माझ्या आत्या भाऊ आदरणीय छोटू भाऊ, मला अतिशय जीवनामध्ये आनंद आहे. असं संस्कृत चांगल्या ठिकाणी आम्हाला मिळालं की तिथे व्यवस्थित प्रमाणे सर्व काही कथेचे आम्हाला मिळालेलं आहे. असंच कुठेतरी आपण घ्यायला पाहिजे. त्या पद्धतीने महाराजांचे काहीतरी आपण संस्कृती घ्यायला पाहिजे, विचार घ्यायला पाहिजे. या संदर्भातून आम्ही इथे कायमस्वरूपी येत राहतो आणि मला जीवनामध्ये आज आत्या बुवाचं दोन शब्द बोलतील हे मी त्यांना विनंती करतो.
हा हा हे माझे एक मामभाऊ, हे चोपडा तालुक्यात आडगाव गावामध्ये रहिवासी आहेत आणि योगायोगातून रात्री आमची आठ वाजेला आमची भेट झाली आणि त्यांना फार आनंद झाला आणि मला देखील आनंद झाला. आणि ह्या कार्यक्रमाला एक सहभागी म्हणून हे आमचे गावचे माझे हा पोरगा चिरंजीव, हा चिरंजीव म्हणतात चालेल, हा नातू. चला भाऊ, हा एक मिनिट, हा सुधाकर काय.
ॐ यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणायां पदे पदे जलेन शीतलीकरणं। शीतले त्वं जगन्माता, शीतले त्वं जगत्पिता, शीतले त्वं जगद्धात्री, शीतलाय नमो नमः। देवाधिवन्दनम्, आत्माधिवन्दनं, पुष्पाधिवन्दनं। हरिः ओम मंत्रपुष्पाञ्जलिं। हरिः ओम जगनेन जगमय जंत देव।
कि आप सभी जो भी मंच पर हैं, आप सभी दूर से हाथ जोड़ करके प्रणाम करके आप सभी मंच से प्रस्थान करेंगे। कोई भी पूज्य गुरुदेव भगवान को स्पर्श न करें। आप सभी बिना हाथ बिना स्पर्श किए हाथ जोड़ करके दूर से प्रणाम करके आप सभी मंच से प्रस्थान करेंगे। कल पुनः आप सभी कथा के समय ठीक तीन बजे आप सभी पधार जाएं। श्री सीताराम।
हा आणणार दादा नाही. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा ही विनंती. खूप खूप धन्यवाद. Thank you.